हॅलो फ्रेंड्स, ऐकलत का आज आपण काय बनवणार आहोत? बघा, ओळखलत का आपण? आपण आज सुंदर असा मस्त पापुद्र्याचा Khaja बनवणार आहोत. चला तर आपण त्याची तयारी करूया. त्यासाठी मी मोठ्या वाटीने दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. त्या मैद्याला आपण मस्त असं चाळून घेऊया आणि त्यामध्ये चिमूटभर थोडंसं मीठ टाकून छान मस्त त्याला मिक्स करूया. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये असं मस्त तूप खवळतं गरम करूया आणि ते आपण याच्यामध्ये टाकूया आणि याला सुद्धा सगळीकडे मिक्स करून घेऊया आणि याचा असा गोळा करून बघूया. एकदा गोळा झाला की आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा करूया. आपल्या पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडा घट्ट करायचा. नंतर आपण काय करूया, दुसरा गंज घेऊया. त्या गंजामध्ये दोन वाट्या साखर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं साखर बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे आणि काही केसरचे धागे टाकलेले आहेत. आता यामध्ये आपण वेलदोड्याची पूड टाकूया आणि याला छान शिजवून घेऊया आणि एक तारी पाक करूया. आता दुसरीकडे आपण कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया आणि इकडे साटा बनवूया. त्याच कढईमधलं थोडंसं तेल टाकून घेऊया आणि साटा करून घेऊया. आता एवढ्या वेळामध्ये आपलं पीठ छान मस्त मळून झालेलं आहे. तर आता काय करूया, इथे आपण त्याला छान मळून घेऊया एकदा आणि त्याचे छान चार गोळे करूया. या चार गोळ्यांना एकसारख्या भागामध्ये डिवाइड करूया आणि याच्या चार चपात्या लाटून घेऊया, मस्त अशा पातळ पातळ. तुम्ही जेवढ्या पातळ बनवाल तेवढा Khaja आपला सुंदर होईल, यात काही दुमत नाही. अशा प्रकारे आपण चार चपात्या लाटून घेतलेल्या आहे आणि सगळ्यात खालची जी चपाती आहे त्यावर आपण साटा टाकून सगळीकडे व्यवस्थित लावूया. कान्या कोपऱ्यात सुद्धा व्यवस्थित लावायचा. आता साटा लावून झाल्याच्या नंतर तुम्ही यावर एकतर मैदा टाकू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. त्याच्यावरती दुसरी चपाती टाकूया आणि त्याच्यावर साटा लावून परत मैदा टाकून अशा आपण चारही चपात्या ठेवून त्याचा छान आपण रोल करून घेऊया. असा सगळा असा मस्त असा लांब करून घेऊया त्याला आणि तो व्यवस्थित चिकटला पाहिजे आणि मस्त असा लांब लांब करून घेऊया. मी दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे त्याला आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण असे कापून घेऊया Khaja. आणि हे कापून झाले की आपण बघू शकतात की याच्या लेअर किती सुंदर निघालेल्या आहेत. आपण मोठे छोटे पातळ आपल्याला हवे तसे आपण त्या त्या आकारामध्ये आपण करू शकतो.
आता काय करायचं, इथे हातावर एक पारी घ्यायची आणि त्याला असं उभ्या साईडने ठेवून हाताने प्रेस करायचं आणि आपले सगळे खाजे आपण तेलामध्ये टाकून छान मंद आचेवरती आपल्याला वीस मिनिट तरी आपल्याला याला छान तळून घ्यायचं आहे. बघू शकता आहात की याला कशी सुंदर जाळी पडलेली आहे आणि प्रत्येक लेअर त्याची ओपन झालेली आहे. तर असं मंद आचेवरती आपल्याला वीस मिनिट या खाज्याला फ्राय करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन होईस्तोवर. आता आपले सगळे Khaja तळून झालेले आहेत, ते आता आपण बाहेर काढून घेऊया ताटामध्ये. आता Khaja पण थोडे गार झाले आणि आपली चाचणी तर गारच आहे. तर आता या पाकामध्ये आपण एक एक Khaja टाकूया आणि मी साईडला एक टोपली घेतलेली आहे, त्या टोपलीमध्ये आपण ठेवूया. कशासाठी, तर त्याच्यामध्ये जो पाक आपण पाकामध्ये जे डीप केलेला आहे तर त्यातला सगळा पाक बाहेर निघाला पाहिजे, म्हणून आपण टोपलीमध्ये, चाळणीमध्ये, एखाद्या जाळीमध्ये आपल्याला हवं जिथून आपला पाक निथरेल अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर मी इथे टोपली घेतलेली आहे आणि सगळे खाजे डीप करून मी आता इथे असे उभे लावून घेतलेले आहे, जेणेकरून त्याचा पाक सगळा खाली पडावा. आता हे दोन तीन दिवस जरी राहिले तरी हे सॉफ्ट पडत नाही, कारण आपण याला पाकामध्ये डीप जरी केलेला आहे तरी आपण त्याचा सगळा पाक आपण काढून घेतलेला आहे. बघा कसे सुंदर झालेले आहेत Khaja. अहो हे असेच्या असे क्रिस्पी राहतात ताई दोन तीन दिवस तरी. चला तर चला तर मग हे असे सुंदर Khaja कोण कोण बनवणार आहेत? सुंदर सुंदर रेसिपीज बनवा आणि healthy healthy tasty tasty food खायला मिळेल आपल्याला सुद्धा. चला तर मग अशा प्रकारे आपण सुंदर सुंदर Khaja बनवूया. बाय एव्हरीबडी, माझ्या सुंदर सुंदर मैत्रिणींनो बाय.